नमस्कार मुलांनो, आज आपण पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, पण कुणी सांगेल का स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य म्हणजे शाळेत जायला.
तन्वी, तू माईक धर, ती ऍक्शन करू दे.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे खेळाय मोकळं असणं.
विघ्नेश, ऍक्शन करायचं.
स्वातंत्र्य म्हणजे आई बाबांसोबत फिरायला जाणं.
गडबड करू नका.
स्वातंत्र्य म्हणजे टीव्ही बघायला मोकळं. हो हो, हे सगळं खरं आहे. हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं का? नाही. हे स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आपल्याला देशाच्या वीर स्वातंत्र्य सैनिकांनी झुंज दिली. माझ्या लाखो सुपुत्रांनी प्राण दिले. आज आपण त्यांना आठवूया. मी स्वातंत्र्य सैनिक. मी त्या काळात रडलो, लाठीमार लाठीमार सहन केला, तुरुंगवास भोगला, पण माझ्या भारत मातेसाठी सर्व काही अर्पण केले. मी झाशीची राणी. मी इंग्रजांशी युद्ध केलं. मी म्हणलं, मैं मेरी झाशी नहीं दूंगी.
पाठीमागे.
मी महात्मा गांधी. मी अहिंसेचे शस्त्र वापरले. मी लोकांना एकत्र आणले. मी म्हटले, चले जाओ. मी भगतसिंग. मी माझं आयुष्य देशासाठी दिलं. मी म्हटलं, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब.
चल तू ये पुढे.
मी मी नेताजी सुभाषचंद्र बोस. मी म्हटले, मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. मी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी माझ्या देशासाठी संविधान तयार केलं. मी म्हटलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष. बघा मुलांनो, हे सगळे थोर लोक होते. आज आपण मोकळेपणाने जगतो ते त्यांच्यामुळे. आता आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत ना? मी मी झें मी झेंडा पायदळी तुडवणार नाही. आम्ही चांगले नागरिक होऊ. मी रोज शाळेत जाईन आणि शिकेन. मी शेजाऱ्यांशी प्रेमाने वागेन. मी झेंडा मी झेंडा पायदळी तुडवणार नाही. आम्ही चांगले नागरिक होऊ. मी मी रस्त्यावर घाण टाकणार नाही.
मी झे- मी झाडे लावणार आणि त्यांचे रक्षण करणार, देशाचे नाव उज्ज्वल करणार. मी माझ्या देशाचा अभिमान बाळगेन. भारत माते, आम्ही सर्व लहान आहोत, पण आमच्यात देशप्रेम आहे. चला मुलांनो, एकत्र उभं राहूया आणि देशासाठी एक संकल्प करूया. आम्ही चांगले नागरिक होऊ, देशाचे नाव उज्ज्वल करू, स्वच्छता, प्रेम आणि एकतेने जगू. जय हिंद, जय महाराज की, भारत माता की जय.